कोरोनाच्या पार्श्वभूमीवर एकतीस मार्च दोन हजार वीस ची निवडणूक प्रक्रिया रद्द झाल्यावर दहा महिन्याच्या कालावधीनंतर नव्याने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एकावन्न ग्रामपंचायतीची निवडणूक लढविण्यात आली. या निवडणुकीचे पंधरा जानेवारीला मतदान तर अठरा जानेवारी रोजी मतमोजणी झाली. या निवडणुकीच्या प्रक्रियेत विजयी उमेदवारांच्या सरपंच पदाचे आरक्षण चार फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी तहसील कार्यालय सभागृहात amravati विभागीय आयुक्त उदयसिंह राजपूत, उपजिल्हाधिकारी तथा तहसीलदार पियुष चिवंडे, नवनियुक्त तहसीलदार किशोर यादव, निवडणूक अधिकारी हाडोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत एकलव्य गुरुकुल स्कूलच्या वर्ग पाच चे विद्यार्थी कार्तिक कैलास चांदणे व हर्षल दीपक मारोटकर यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून आरक्षणाची सोडत करण्यात आली. ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण अनुसूचित जातीचे जसेच्या तसेच ठेवण्यात आले आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह umesh चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.